नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Nava Maratha. केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय कायमच घेत असतात. अशातच आता केंद्र सरकारने शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. कारण केंद्र सरकारने शेतकऱ्यांना रब्बी पिकांचा विमा उतरवण्याच्या अंतिम तारखेत वाढ केली आहे. प्रतिकूल हवामानामुळे झालेल्या नुकसानीमुळे किंवा उत्पादनात घट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी सुरक्षा कवच म्हणून प्रधानमंत्री फसल विमा योजना चालवली जात आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना ऐंशी टक्के नुकसान भरपाई दिली जाते. या योजनेच्या माध्यमातून पिकांचा विमा उतरवून शेतकरी आपत्ती, पूर आणि दुष्काळामुळे त्यांच्या पिकांचे झालेले आर्थिक नुकसान भरून काढू शकतात. तसेच रब्बी हंगामासाठी अधिसूचित केलेल्या पिकांमध्ये गहू सिंचित, गहू बिगर सिंचन, हरभरा, जवस, मसूर आणि मोहरी या पिकांचा देखील समावेश आहे. केंद्र सरकारने आता दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील अधिसूचित पिकांचा विमा उतरवण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी पर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अंतिम तारखेपूर्वी आपल्या पिकांचा पीक विमा काढावा असे आवाहन देखील केले आहे. तसेच शेतकऱ्यांना बँकेच्या शाखेतून अर्ज करायचा असल्यास जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊ शकता. याशिवाय comment मध्ये दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता. याशिवाय तुम्ही कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन क्रमांक एक चार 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 सात वर देखील संपर्क साधू शकता. मात्र तुम्हाला हा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक, फोटोकॉपीची जमिनीशी संबंधित कागदपत्र असणे आवश्यक आहे. तर अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.